गडहिंग्लजमध्ये बालकलाकारांची एकपात्र अभिनय स्पर्धा उत्साहात. बालरंगभूमीला बळ देणारा सांस्कृतिक उपक्रम. भविष्यात स्पर्धा राज्यस्तरीय करण्याचा मानस.
गडहिंग्लज येथे कैलासवासी रत्नमाला घाळी वहिनी स्मृतिदिनानिमित्त आयोजित एकपात्री अभिनय स्पर्धा 2026 दुसरे वर्ष मोठ्या उत्साहात पार पडली. गडहिंग्लज तालुक्यातील बालकलाकारांना हक्काचे व्यासपीठ मिळावे तसेच बालरंगभूमी अधिक बळकट व्हावी या उद्देशाने हा सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आला. ही स्पर्धा गडहिंग्लज नगर परिषद, गडहिंग्लज कला अकादमी आणि गडहिंग्लजमधील कैलासवासी रावसाहेब अण्णा कित्तूरकर ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेचे उद्घाटन गडहिंग्लज नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष महेश सलवादे यांच्या हस्ते झाले. उद्घाटन प्रसंगी त्यांनी गडहिंग्लजची नाट्य परंपरा अतिशय जुनी व समृद्ध असून ती जपण्याचे काम कला अकादमीच्या माध्यमातून सातत्याने सुरू असल्याचे सांगितले. नगर परिषद या उपक्रमास पूर्ण पाठबळ देत असून सध्या सुरू असलेली ही स्पर्धा भविष्यात राज्यस्तरीय करण्यासाठी आवश्यक ते सहकार्य केले जाईल, असे आश्वासनही त्यांनी दिले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात कित्तूरकर ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्रीरंग तांबे यांनी स्पर्धेमागील भूमिका स्पष्ट करत बालकलाकारांच्या कलागुणांना प्रोत्साहन देणे आणि त्यांच्यातील आत्मविश्वास वाढवणे हा या उपक्रमाचा मुख्य हेतू असल्याचे सांगितले. गडहिंग्लज कला अकादमीचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजी पाटील यांनी मनोगतातून नाट्य चळवळीला अधिक बळ देण्याची गरज अधोरेखित केली. ग्रामीण भागातील कलाकारांना योग्य मार्गदर्शन व व्यासपीठ मिळाल्यास ते राज्य व राष्ट्रीय पातळीवर नक्कीच चमकू शकतात, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी वीरशैव बँकेच्या चेअरमनपदी नियुक्ती झाल्याबद्दल डॉक्टर सतीश घाळी, नवनियुक्त शिक्षण व वाचनालय सभापती रश्मीराज देसाई तसेच नगरसेवक संजय रोटे आणि स्वाती चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सतीश घाळी यांनी बालरंगभूमी बळकट करण्यासाठी नगर परिषद आणि कला अकादमीचे प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे सांगितले. कला अकादमीच्या माध्यमातून अनेक कलाकार राज्य पातळीवर ठसा उमटवत असून कित्तूरकर कॉलेज आणि नगर परिषद यांनी संयुक्तपणे राबवलेला हा उपक्रम प्रेरणादायी असल्याचे त्यांनी नमूद केले. या कार्यक्रमास विभाग प्रमुख स्वाती क्षीरसागर, परीक्षक प्राध्यापक विकास कांबळे, पुंडलिक परीट, कला अकादमीचे कलाकार, शिक्षक, पालक तसेच मोठ्या संख्येने रसिक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक अश्विनी पाटील यांनी केले, तर आभार प्राध्यापक संतोष देसाई यांनी मानले. या एकपात्री अभिनय स्पर्धेमुळे गडहिंग्लजमधील बालरंगभूमीला नवी ऊर्जा मिळाली असून भविष्यात हा उपक्रम अधिक व्यापक स्वरूपात साजरा करण्याचा संकल्प आयोजकांनी व्यक्त केला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.